काम केलं पाहिजे. अरे निळकंठ, तू मोठ्या माणसाचा सत्कार केला, आमच्या ढोलेताईंचं केलं, सगळ्यांचं केलं. मला तुझा एक आभार तुझ्यासाठी ह्यासाठी मानायचंय. अरे आमच्या तू गरीब बहिणीचा सत्कार ठेवला, हा सगळ्यात मोठा सत्कार तू निळकंठ तू ठेवला रे बाबा. अरे शेवटी गरीब माणसं कुठेतरी आपल्याला उपयोगाला येतात. आरोग्य सेविकांचा ठेवला, आमच्या सफाई कामगारांचा ठेवला. अरे ह्या माणसांना आपल्याकडून खूप अपेक्षा असतात. हे अहोरात्र कष्ट करतात, हे दिवस दिवस थंडी बघत नाही, ऊन बघत नाही, लोकांना आरोग्याची सेवा देतात. सफाई कामगार दिवसभर शहरामध्ये कुठेतरी साफ सफाई करून माझं शहर हे स्वच्छ दिसलं पाहिजे, सुंदर दिसलं पाहिजे, यासाठी ही मंडळी काम करतात. आणि ही नस निळकंठ सागर तुम्ही लोकांनी आमचा नलावडे पण तुम्ही सगळ्यांनी ओळखली आणि गरिबांचा सन्मान ठेवला, हाच खरं तुम्हाला त्या सगळ्या कामगारातला मला तो आनंद आहे. ढोलेताई काम करतात, मोळकराबा काम करतात, भरतशेठ काम करतात, आमचे डॉक्टर काम करतात, आमचे काळेसाहेब असतील किंवा संजय शेठ असतील, हे सगळे काम करतात. आणि शेवटी ही गोष्ट खरी आहे ना, जी माणसं काम करतात, अहोरात्र कष्ट करतात, लोकांच्या मदतीला धावतात, या लोकांचा सन्मान झाला ना. आज तुमचा पहिल्यांदा येऊन सन्मान होणार आहे किंवा ह्यांचा सगळ्यांचा सन्मान होणार आहे. जेवढा तुमचा सन्मान झाल्यानंतर तुमची जबाबदारी वाढलेली आहे. उद्यापासून आपण दुप्पट वेगानं आपल्या क्षेत्रामध्ये प्रत्येकाने वेगवेगळ्या क्षेत्रात काम करायचंय. आणि शेवटी आज खूप चांगला, आज एक विजयदादा मोहिते पाटलांसाठी, दादाच्यासाठी निळकंठचा किती जीव चाल. दादा आत्ता आम्ही आलेल्या म्हणलं दादा 2 मिनिटात पोहोचतायत, 10 मिनिटं झालं, अर्धा तास झालं, एक निळकंठ आत्ता पोहोचले. निळकंठ ही पण तुझी कला आहे रे बाबा, मी कला आहे. मी तुम्ही तो पिक्चर मध्ये जा मी असं कधीच म्हणणार नाही, परंतु तुझी कला आहे आणि का तुझा कुठला निळकंठ, त्या तुझा कुठला स्वार्थ नाही. तू जे करतोय तू एकटा नाही, नाही तर परत मध्ये निळकंठ तुम्ही सगळे त्याला साथ देताय म्हणून निळकंठ ते करतोय. त्यामुळं आज हा खूप बाबा चांगला कार्यक्रम आहे. पत्रकार दिन आहे, पत्रकारांनी कसं वागावं कसं राहावं हे माझ्यापेक्षा तुम्हीच आम्हाला शिकवावं. हे तुम्ही आम्हाला तुम्ही सांगायची विषयाची काय भोंगची गरज नाही. त्यामुळे आज हा सुरेश, तुम्ही सगळेच आता सगळ्यांची नाव घेत नाही, आता परत काय होतं, ज्याचं नाव घेतलं त्याचं काय नाही, ज्याचं नाव नाही घेतलं आमची लय आपद होती हो. त्यामुळं सगळेच मी तुम्ही सगळेच नाव घेण्याचे ह्याला आहे. त्यामुळे बाबांनो आज हा खूप चांगला कार्यक्रम आहे. शेवटी काय आहे तालुक्यामध्ये, शेवटी हसत खेळत कुठं. आणि निळकंठ गोष्ट खरी आहे ना, आज महिला भगिनींना सांगतो, कोरोनाचा काळ अडचणीचा काळ होता, संकटाचा काळ होता, अत्यंत दुःखाचा काळ होता. त्या दुःखाच्या काळामध्ये या पत्रकार तुम्ही बघा, राज्यामध्ये कुठल्या पत्रकार संघाने एवढी मदत, राज्यामधलं मी उदाहरण सांगतो, एवढी एवढी मदत केली नसेल, एवढी मदत माझ्या इंदापूर तालुक्यातल्या पत्रकार संघाने केले. त्यांच्यासाठी आपण खरंच टाळ्या वाजवल्या पाहिजे. शेवटी सुखामध्ये आनंदामध्ये सगळे असतात. अरे दुःखाच्या काळात, अडचणीच्या काळात जी माणसं आपल्याला मदत करतात, जी माणसं आपल्याला सहकार्य करतात, ती माणसं आपली असतात, तो आपली असतात. त्यामुळे निळकंठ, खूप चांगला कार्यक्रम आज तू सगळ्या ह्याचा आमच्या करेंचा पण आमचा सत्कार केलेला आहे, त्यामुळे हा का केलेला आहे. त्यामुळे निळकंठ, असंच तुम्हाला पत्रकार बंधूंना मी तुम्हाला काय मोठ्या लोकांना ताप द्यायचा तेवढा द्या रे बाबा, पण गरिबांची सेवा करा रे बाबा. गरिबांची सेवा, मी नेहमी म्हणतो, गरिबांची सेवा हीच ईश्वर सेवा आहे. गरिबांची सेवा करण्यासाठी लांब तिकडे बालाजीला जायची गरज नाही, तिकडे वैष्णोदेवीला करायची गरज नाही. अरे हीच गरीब, हीच वैष्णोदेवी आपली आहे, हेच बालाजी आहे. त्यामुळं कुठं जास्त लांब लांब जाऊन कुठं जाणे, सगळ्यांनी स्टेजवरील सगळ्या मंडळींनी त्याची दखल घ्यावी, ढोले सर तुमच्या सकट. त्यामुळं निश्चित प्रकारे हा कार्यक्रम आहे. शेवटी काय आयुष्यामध्ये ताई, प्रत्येकाला वाटतं, महिला सफाई कामगाराला वाटतं आरोग्य सेविकाचं लय चांगलं आहे, आरोग्य सेविकाला वाटतं सफाई कामगाराचं लय सकाळचं झालं की परत काय निवांत त्या चांगलं आहे, आमदाराला वाटतं खासदाराचं लय चांगलं आहे, खासदाराला वाटतं वरच्या मंत्र्याचं लय चांगलं आहे, आबाला वाटतं ह्याचं लय चांगलं आहे, आमच्या गारटकर दादाला वाटतं दुसऱ्याचं लय चांगलं आहे, आमच्या आप्पासाहेबांना वाटतं तिसऱ्याचं लय चांगलं आहे. काय नाही आप्पासाहेब, सगळ्यांचं सारखं आहे. हे दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं. त्यामुळे सगळ्यांचं आपलं लय चांगलं म्हणायचं. उगं ह्याचं लय बरं, उगं आपलं घोकं आणलं काय होतं. सध्या लोकांना टेन्शन कुठलंय, लोकांचं आपल्याला वाटतं हे आपल्याशिवाय काहीच होत नाही, उगं आपण डोक्यावर वजन घेतो, वजन वजन बीज अजिबात घ्यायचं नाही. आज पत्रकार दिनाचा कार्यक्रम आहे ना, लय डोक्यावर वजन ही पत्रकारांनी आपल्या वजन टाकू द्या, पण आपण वजन घ्यायचं नाही. त्यामुळे वजन बीज घ्यायचं नाही. आणि असं आपल्याकडून आनंद, आपल्याकडून लोकांना जेवढा आनंद देता येईल, आपल्यामुळे पुढचा माणूस सुखी होईल, आपल्यामुळे पुढच्या माणसाचे प्रश्न सुटतील, असं आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. आपल्यामुळे कुणाची तरी झोप मोड होईल, कुणाला तरी बोलण्यानं दुःख होईल, असं आपण समाजामध्ये कुणीच आज वागलं नाही पाहिजे. कारण का पत्रकारांपेक्षा आज आमच्या ह्या इकडं पत्रकार तर आहेत, पण आमच्या महिला भगिनी पण इकडं जास्त हजर आहेत. त्यामुळं आज हा खूप चांगला कार्यक्रम आहे, आनंदाचा कार्यक्रम आहे. असंच आपण सगळेजण <coughs> पत्रकारांना एवढंच सांगतो की असं तुम्ही तुमच्या लेखणीच्या माध्यमातून निश्चित प्रकारे समाजामध्ये एक चांगल्या प्रकारची जागृती करण्याचं तुमचं काम तर चालूच आहे. अशीच जागृती निश्चित प्रकारे व्यवस्थेमध्ये तुमच्या आयुष्यामध्ये चालू ठेवा. आमच्या सफाई चला आप राहिलो होता, आप आलं या.
आपचे पाटील आहेत आमचे. आप म्हणजे कळलं का तुम्हाला? आप ते दिल्लीचा हा आम हा आम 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 आम. त्यामुळं आमचे मित्र आहेत ते. त्यामुळं कसं आता पक्षाचा कार्यक्रम सगळी मैत्री आमची सगळ्यांचीच मैत्री आहे. आता मैत्री ठेवावंच लागतं. आणि आयुष्यामध्ये एक लक्षात ठेवा, थोडं आयुष्यामध्ये माफ करायला शिकलं पाहिजे आपण. पुढच्या माणसाला माफ नाही तर ती आपण जर ताट धरलं की दुरी तुटती. त्यामुळे पुढच्या माणसाला जरा माफ करायला शिकलं पाहिजे. आज सगळीच मंडळी निळकंठ तू सगळ्यांना एकत्र आणलेलं आहे. तुझे प्रश्न तू मगाशी मांडलेलेच आहेत, पण तुम्हाला मी सांगतो, बोलण्यापेक्षा स्वभाव वेगळा आहे रे माझा. आई बाबा आमदार आहे, साधा आहे, समजून घे, पण जे बोलतो ते करतो रे बाबा. एवढंच तुला सांगतो. ते ह्यांना ह्या लाईनला माहिती सगळं. कदाचित ही लाईन माझी थोडी कमी असेल, पण ही लाईन माझी लय जोरात आहे रे मंडळी. त्यामुळं निळकंठ, त्यामुळं तुला सांगतो, तू जागा घे, तू जागा घे. इमारत कशी कुठं कशी बांधायची ती जबाबदारी एक तालुक्याचा आमदार म्हणून मी घेईल, एवढा शब्द तुला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. मी एकटा निळकंठ नाही रे बाबांनो, श्रेयश, हे सगळंच सगळ्यांसाठी मी म्हणतोय. सागर मामा तुझा साधा आहे रे सागर. तू पत्रकार आहे, तुला माहिती, तुझी बायको पाठीमागे बसली आहे. हा, तुझी ऐका, तुझी बायको पाठीमागे बसली, कदाचित कुणाला माहिती नसेल, तुझी बायको पण बसली, तुझी भाऊजाई पण बसली आहे. इतकं लक्ष देणारा कुठला आमदार आहे का रे बाबा? त्यामुळं तू बसली ताई, ए ताई जरा इकडे स्त्री स्त्री ताई, तुझ्या घराची पूजा मी केली होती ना, केली होती ना. तुझ्या घरी जायला रस्ता नव्हता, तुझ्या घरी जायला गटर नव्हतं. पुढच्या 15 महिन्यात तुझ्या गटराचं रस्त्याचं काम चालू होईल ना ताई. इतका साधा आमदार आहे, समजून घे रे बाबा. त्यामुळं आज हा खूप चांगला कार्यक्रम आहे. उगं मी धाबेकर साहेबांचा आचार्य पत्रकारांनी काय करावं वगैरे मी काय सांगत नाही. तुम्ही पत्रकार झालाय म्हणजे तुम्ही आता किती हुशार आहे, त्यामुळे मला काय सांगायचे तुम्हाला. जर तुम्ही हुशार असता तर, हुशार नसता तर पत्रकार झालाच नसता. तुम्ही हुशार आहे, बुद्धिवान आहे, तुमच्या लेखणीमधनं, तुमच्या मीडियाच्या माध्यमातून तुम्ही एक जागृती करण्याचं काम करता. असंच जागृती तुमच्या माध्यमातून होऊ द्या. ठीक आहे, टीका टिप्पणी हे होणारच आणि ते ती केली पाहिजे. शेवटी टीका टिप्पणीशिवाय माणूस सगळ्यांनी पूर्ण नसतो. टीका टिप्पणी माणूस हा तयार होतो, त्यातनं काय त्याच्या चुका आहेत त्यातनं तो दुरुस्त करतो, परंतु भविष्यामध्ये.